रस्ता सुरक्षा म्हणजे रस्त्यावरती फिरणे किंवा सुदृढपणे फिरणे आणि स्वतःचा बचाव करणे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर हानीपासून मार्गावरती स्वतःचे संरक्षण करणे. तसेच रस्त्यावरती भरधाव वेगाने इजा करणारी वाहने असतात, त्या वाहनांपासून स्वतःचे संरक्षण करणे म्हणजेच follow rules and save life या पद्धतीने रस्ता सुरक्षा करणे. तसेच रस्त्यावरती लावलेले सिग्नल्स, ज्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा हे सिग्नल दाखवलेले असतात, त्या पद्धतीने आपण लाल सिग्नलला थांबले पाहिजे, पिवळ्याला आपण तयार असले पाहिजे आणि हिरवा सिग्नल मिळाल्यानंतरच आपण पुढे गेले पाहिजे. तसेच अपघाताचे सामान्य काही कारणे आहेत, त्यामध्ये आपण मोबाईलचा वापर जास्त करतो, मद्यपान करून गाडी चालवतो, मद्यपानाच्या अवस्थेमध्ये आपल्याला गुंगी येऊ शकते. तसेच वाहतूक करत असताना कुठल्याही नियमाचे पालन न करता बेशिस्तपणे चालणे, बेशिस्तपणे गाडी चालवणे व इतरांना त्यापासून हानी निर्माण करणे, इतरांचा जीव धोक्यात टाकणे यांसारख्या गोष्टी आपल्याला रस्त्यावरती असताना सुरक्षेच्या बाबतीत बोलायचं झालं तर दुचाकी चालवत असताना प्रॉपर हेल्मेट घातलेलं असावे. चारचाकी चालवत असताना प्रॉपर सीट बेल्ट लावलेला असावा. तसेच प्रॉपर इंडिकेशन मेन्शन केलेले असावेत, जेणेकरून आपल्यामुळे इतर गाड्यांना किंवा इतर चालणाऱ्या व्यक्तींना त्रास होणार नाही, यासाठी आपण स्वतः काळजी घ्यायची, दिलेले नियम पाळायचे आहेत. तसेच रस्त्यावरती अतिवेगाने कोणत्याही गाडीला ओव्हरटेक करायचे नाही. व्यवस्थित नियमावलीप्रमाणे मार्गक्रमण करायचे आहे. वेगावरती नियंत्रण ठेवायचे आहे. रस्त्यामध्ये अचानक कोणतीही गाडी आडवी येऊ शकते, एखादी व्यक्ती आडवी येऊ शकते, त्यामुळे आपली वेगावरती नियंत्रण हे असलेच पाहिजे आणि दिलेली नियमावली ही आपण पाळलीच पाहिजे. शिस्तपणा आपल्यामध्ये असला पाहिजे, तरच आपले जीवन सुरक्षित होऊ शकते, आपला प्रवास सुखरूप होऊ शकतो. जर आपण थोडा उशिरा प्रवास केला तर चालू शकते, पण जर आपण घाई गडबडीत एखादा प्रवास केला तर तो आपल्या जीवावरती बेतू शकतो, आपले आयुष्य त्या ठिकाणी धोक्यामध्ये येऊ शकते. रस्ता सुरक्षा हा मोठा भीषण प्रश्न बनत चाललेला आहे. दिवसेंदिवस आपल्या ह्याच्यामध्ये अपघाताची वाढ होत आहे. त्यामुळे प्रवासाला निघताना व्यवस्थित दिलेल्या नियमावलीप्रमाणे प्रवासाला तुम्ही जा. दुचाकी चालवत असेल तर हेल्मेटचा वापर करा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस प्रवासाला जाता त्यावेळेस तुमचे घरचे तुमची आतुरतेने वाट बघत असतात. तुम्ही स्वतःचा प्रवास सुखरूप करावा. नजर हटी दुर्घटना घटी. त्यामुळे सर्वांनी अतिघाई संकटात नेई यामुळे नियमाचे पालन करून स्वतःचा प्रवास सुरक्षित केला पाहिजे आणि रस्ता सुरक्षिततेच्या बाबतीत जागरूक राहून, शिस्तपणा राहून प्रवास केला पाहिजे व अपघात कमी करण्यासाठी प्रयत्न केले.